भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ, तुम आगे बढ़ो.
या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आम्हा महिलांचा, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने धुळे महानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे महानगराचे जिल्हाध्यक्ष गजेंद्रभाऊ अंपळकर, या शहराचे आमदार माननीय अनुपभाई अग्रवाल यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी शिवनेरी अभय कॉलेजजवळ आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. देवेंद्र भाऊंचा 55वा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि देवाभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने धुळे शहरात रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसंच पूर्ण महाराष्ट्रभरात देखील रक्तदान शिबिराचं एक सामाजिक उपक्रम हा भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने होत आहे. धुळे शहरात जे पूर्ण नियोजन आहे, तर 3 ते 3,500 लोकांचं रक्तदान हे होणार आहे. यासाठी पूर्ण नियोजन भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
तुमच्या इथे किती होणार आहे?
आमच्या इथं 100 ते 200 लोकांचं रक्तदान करण्याचा आमचा संकल्प आहे.
तिच्यात महिलांचाही सहभाग आहे का?
त्याच्यात महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. आपण बघत आहात की महिला देखील रक्तदान ह्या करत आहेत आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्हाला सर्व सहकार्य करणारे जीवन ज्योती ब्लड बँक, महालॅब, तसेच जय श्रीरामनगर मित्र मंडळ आणि आमचे भारतीय जनता पार्टी पूर्व मंडलचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू आणि भगिनी यांचे सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. मोठ्या प्रमाणात आम्हाला सहभाग हा नागरिकांच्या वतीने, तरुण बांधवांच्या आणि आमच्या महिला भगिनींच्या वतीने मिळत आहे, म्हणून सगळ्यांचे आभार. आणि पुनश्च एकदा लोकप्रिय मुख्यमंत्री यांना वाढदिवसाची शुभेच्छा देते. तसेच खानदेश तेली समाज मंडळ यांनी देखील या उपक्रमात सहभाग नोंदवलेला आहे.